करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, मनाला संपूर्णपणे भुरळ घालणारे काही विचार असतात, परंतु मन हा चंचल आहे, परंतु त्याच मनाला स्पर्श करून निघून जात असतात. आपण आपल्या लोकांशी बोलत असताना विचार करून बोललं गेलं पाहिजे. आधी बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो. लक्षात ठेवा, अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो, कारण सृष्टीचा नियम आहे. समर्थ म्हणाले, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. मग आपण विचार करावा, आपला जर अन्याय होत असेल तर आपण शांत आहोत का रागीट आहोत? बघा, परंतु प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, आपल्यामध्ये असणारी सहनशीलता. समोरची व्यक्ती आपल्यावर काही शब्द असे बोलून निघून जाते, आपण राग प्रकट करत नाही. कसे विचार असतात बघा, मनाला भुरळ घालतात, मनाला स्पर्श करून निघून जातात. अरे, समोरची व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलून गेली तरी आपण आपल्या मुखातून एकही शब्द न बोलता, आपण आपली वैखरीतून एकही शब्द बाहेर न पडता आपली शिल्लक संपवली नाही. कारण यशस्वी व्यक्तीचे दोन महत्त्वाचे गुण असतात. एक म्हणजे प्रश्न विचारताना हसत नाही आणि दुसरं म्हणजे सहनशीलता. एखादी व्यक्ती आपल्याला प्रश्न विचारते, परंतु त्या प्रश्नामध्ये उत्तर काहीच नसतं, ते हास्यात्मक असतं, कॉमेडी करून निघून जातात.
आपण त्या प्रश्नाचा अजूनपर्यंत विचार करतो की हा प्रश्न काय आहे. दुसरी म्हणजे सहनशीलता. आपल्यामध्ये सहनशीलता असावी. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देत असताना त्या प्रश्नाचा अर्थ जाणून घेतला पाहिजे आणि नंतरच त्या प्रकारे उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. समर्थ म्हणाले, उद्धटासी व्हावे उद्धट. कारण वागलं पाहिजे. आपल्यामध्ये सुद्धा स्वभाव आहे, आपल्यामध्ये सुद्धा गुण आहेत, काही अवगुण आहेत, परंतु त्याच प्रकारे विश्वासघात करणाऱ्या माणसाला त्याचा जाब विचारण्यापेक्षा त्याच्याशी बोलणंच बंद करणं हीच त्याच्यासाठी मोठी शिक्षा असते. आपण भांडायला जायचं नाही, तू मला असं का बोललास, असे शब्द का बोललास, त्याच्यापेक्षा ज्या व्यक्तीने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, ज्या व्यक्तीने चार चौघात आपला संपूर्णपणे विश्वासघात केलेला आहे, त्या व्यक्तीला विचारायला जाण्यापेक्षा त्याच्याशी बोलणंच बंद केलेलं खूप चांगलं आहे. बरोबर की नाही? कारण समाजामध्ये आपल्या आजूबाजूला अशी लोकं पाहायला मिळतात. आपण सावध असणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्यामध्ये, आपल्या खिशामध्ये किती पैसा आहे, आपल्याकडे किती बँक बॅलन्स आहे, यावर कधी गर्व करू नये. कारण मोजल्या जाणाऱ्या सर्व गोष्टी केव्हा ना केव्हा तरी नक्कीच संपत असतात. बरोबर की नाही? पैसा येतो, पैसा जातो. वय बघा, प्रत्यक्षपणे किती आयुष्य आहे ते आपल्याला माहीत नाही आहे, परंतु निघून जात असतं. आपण सकाळी उठल्यापासून आपला व्यवसाय असेल, आपला जॉब असेल, त्यासाठी आपण धडपड करत असतो की मला वेळेवर पोहोचलं गेलं पाहिजे. कारण टीसभर पोटासाठी बघा, एखाद्या वेळी जर आपल्याला भूक लागली ना, जी भूक लागलेली आहे ना, तेव्हा कळतं की कष्ट केले तर आपल्याला नक्कीच फळ मिळेल. मग लागलेली भूक आणि त्याच वेळेला नसलेला पैसा, तुटलेलं मन आणि आपल्याला मिळालेली वागणूक तेच शिकवते.
बरोबर की नाही? म्हणून विचार करा, मनाला कोण भुरळ पाडतोय, मनाला कोण मोहित घालणार आहेत. असे काही लोक असतात, आपण सुद्धा त्यांच्यामध्ये अडकून पडलेलो आहोत. सुख हे अगदी बघा प्रत्यक्षपणे कणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, बरोबर की नाही? सुख प्रत्येक दिवशी आपल्याला पाहायला मिळत नाही. सुख हे कणा एवढं असतं, परंतु ते मनभर जपता आलं पाहिजे. आपण काय करत असतो, दुःख साठवून ठेवतो आणि सुखाला आपण आसरा देत नाही. आता अशी वेळ आलेली आहे, समर्थ म्हणाले प्रत्यक्षपणे पाहावे आपणासी आपण, की आपण आपली वागणूक कशा प्रकारे जपत आहोत. समजा जीवन सर्वांसाठी सारखं असतं, फरक फक्त एवढाच असतो, कोणी मनासारखं जगत असतं तर कोणी दुसऱ्यांचं मन जपून जगत असतं. मनासारखं जगायला बघा, जशी मागणी आहे तसं जर मिळायला लागलं, जर आपल्याला सर्व आयतं मिळालं तर मनासारखं जगायला कोणाला नाही आवडणार, नक्कीच ना. परंतु दुसऱ्यांचं बघून जर आपण जगायला लागलो, आता विचार करा, आपल्याकडे तेवढं भांडवल नाहीये, परंतु आपण कुठल्याही संकोच न बाळगता त्यांच्याजवळ एवढं आहे ते पाहून जर आपण समाधानी असू, बरोबर की नाही, त्या जगण्याला अर्थ आहे का हो? तुम्हीच विचार करा. एखाद्याजवळ बघा, समर्थन उत्तमाचा भाग दिलेला आहे, रस्त्याने दोघं जण चाललेले आहेत, एकाच्या पायामध्ये चप्पल नाहीये, तो अनवाणी चालत आहे भर उन्हामध्ये, आणि दुसऱ्यांच्या पायामध्ये शूज आहेत, बुट आहेत. विचार करा. परंतु जो अनवाणी चालू आहे, अनवाणी चालत आहे, तो आनंदाने चालत आहे. परंतु ज्याच्या पायामध्ये बुटं आहेत तो अजूनपर्यंत विचार करतोय, याच्या पायामध्ये चप्पलसुद्धा नाही आहे, याच्या पायाला काटेसुद्धा लागत नाही आहेत, खडेसुद्धा रुपत नाही आहे, तरी तो बिनधास्त आहे, आनंदाने आहे. आणि माझ्याजवळ बुटं आहेत, 1000 रुपयाची, 2000 रुपयाची ब्रँडेड बुटं आहेत, तरीसुद्धा मी आनंदी नाही आहे. मग विचार करा, कशामध्ये आनंद आपल्याला शोधता आला पाहिजे. नुसतं असून उपयोगाचं नाही आहे, त्याचा वापर आणि त्याचं महत्त्व आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. कारण नाती आणि मैत्री सगळीकडेच असतात, पण परिपूर्ण तिथेच होतात जिथे त्यांना आदर आणि आपुलकी मिळते. आपल्याला सुद्धा नातेवाईक आहेत ना, आपल्याला सुद्धा मित्रमैत्रिणी आहेत ना, मग असून उपयोगाचा नाही आहे. आता माझे काका आहेत, माझे मामा आहेत, माझे काकी आहे, माझे आजोबा आहेत, सर्व आहेत, पण जर आपला स्वभाव जर त्यांना आवडत नसेल, आपण जर त्यांच्याशी बोलतच नसेल, तर नातेवाईक असून उपयोग आहे का हो? नाही. माझे मित्र आहेत, माझे मैत्रिणी आहेत, आपण विचार करतो, पण ते बोलतच नाही आहेत, कुठल्या प्रसंगाला आपल्याला धावून येत नाही आहे, मग ते मित्र आहेत का हो? नाही आहे. मग आदर आणि आपुलकी असली पाहिजे. मोठ्यांचा आदर राखणे ही आपल्याला शिकवण आहे, समजून घेतलं गेलं पाहिजे, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, चांगले विचारच आपल्या मनाला आवर घालू शकतात, परंतु त्यासाठी मन असावं लागतं. नुसतं विचार करून उपयोगाचा नाही आहे. विचारात जर आपला देह जर बसला तर संपूर्णपणे चिंता करत बसेल आणि त्याच चिंतेमध्ये त्याला संपूर्णपणे टेन्शन, आर्थिक टेन्शन, मानसिक टेन्शन, शारीरिक टेन्शन, अशा अनेक प्रकारचं त्याला टेन्शन येईल. जगणं मुश्किल होईल, जगणं कठीण होऊन जाईल. मग विचार करत बसेल, हे परमेश्वरा मला हे नको जीवन. परंतु पशुपक्ष्यांकडून, प्राणीमात्रांकडून हे सुद्धा शिकता यायला हवं. त्यांनासुद्धा थोडंसं आयुष्य आहे, ते अमरपट्टा लावून आलेले नाही आहेत, आपण सुद्धा अमरपट्टा लावून आलेले नाही आहेत, तरीसुद्धा ते जीवनामध्ये सुखी आहेत.
ते पुढच्या दिवसाचं नियोजन करत नाही आहे की उद्याचं माझं काय आहे. आपण आत्तापासून सर्व चिंतेमध्ये आहोत. माझी मुलं ऐकत नाही आहे, माझी पत्नी ऐकत नाही आहे, माझा घरदार, माझा व्यवहार बरोबर चालत नाही आहे, संसार उत्तमाचा होत नाही आहे. अशा अनेक प्रकारच्या कटकटी, अनेक प्रकारच्या आजारांनी ग्रासलेले आहेत. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हे शेवटी मनाचा त्रास आहे. मनाने संपूर्णपणे आपल्या देहाला एकवटून घेतलेलं आहे, सर्व प्रकारे बांधून घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे बघा, आपला देह हा मनाच्या ताब्यात आहे. आपली बुद्धी आणि आपलं मन दोघांनी ठरवलं ना तर संपूर्णपणे 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये त्याच्या ताब्यात आहेत. जशी वागणूक मिळेल तसे त्या इंद्रियांना वागणूक मिळते. मग शेवटी देह काय करणार? म्हणून प्रत्यक्ष आपल्याला काय हवंय या जन्मामध्ये? परमार्थ, स्मरण, श्रवण आपल्यामध्ये असलं पाहिजे. कारण समर्थांनी श्लोक प्राप्त करून दिलेत. कोणाला दिलेत? देहाला दिलेत का हो? नाही. 205 दिलेत, फक्त मनाला दिलेले आहेत. श्री मनाचे श्लोक पुन्हा पुन्हा समर्थांनी सांगितलं. कारण का या कलियुगामध्ये मनाला शिकवण प्राप्त करून दिली पाहिजे. कारण मनाला मोहून टाकून दिलंय, मनाला भुरळ घालतायत. जसा मन वळेल तसा संपूर्णपणे आपला देह त्याप्रमाणे वागत आहे. म्हणून मनाला उत्तम प्रकारे बघा भगवंताच्या चरणी कसं प्राप्त करून घ्यायचं आहे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.